श्री स्वामी समर्थक हा निलेश रेणेकर स्वामी समर्थ मठाचा संस्थापक तसंच अध्यक्ष आज ही प्रेस घेऊ मुख्य कारण म्हणजे जी सातत्यानं तेरा वर्ष झाली शिवोले स्वामी समर्थ मठांसून पालखी उत्सव व उत्सव हो पेडणे तालुक्या सबंद पेडणे तालुक्या आणि बार्देश तालुक्यात अशा दोन तालुक्यात व पालखी उत्सव स्वामींची पालखी सबंद आ... जितली दोळं आसा त्या मंदिरांनी स्वामीची पालखी थंय वयता जवळ जवळ आता तेरा वर्सां झाली बारा वर्ष तेराव्या वर्ष सुरू आहे पालखेचे पण वर्ष झाल्या स्टार्ट केली तेन्ना पालखेचा के उत्सव तो एका दिसून सुरवात सुरुवात त्यानंतर दुसरी पालखी आता म्हणसर दोन दिस जालो जा असो करता करता म्हणटा आठ दिवस झाले आठ दीस लागले ह्या यंदाच्या म्हाका दिसता बारा दीस आम्ही की स्वामीची पालखी सबंद बार्देश पेडणे तालुक्यात बारा दी भात नोव्हेंबर शिवोले स्वामी समर्थ प्रगट जी दोन हजार आठ त्या दिसा या स्वामी समर्थ मठांत सातत्यान असे कार्यक्रम म्हणून सांग महाप्रसाद म्हणून सांग आरतो म्हणून सांग हे असो एक शिवोलेन महोल जाल्लो असा की सबंद गोयचे भावीक भक्त या शिवोले स्वामी समर्थ मठांत येतात हा पण इतके भक्त उपस्थिती लायता हांगा नवसाचो स्वामी हो जाल्लो आसा हो जा स्वामी समर्थ शिवोले नवसाचो म्हणजे तुमची इच्छा मनकामना किती भक्त घेऊन येतात त्यांची संपूर्ण पूर्ण करता आणि आमच्या न गोंया राज्यान लागी कर्नाटका कारवार आसा एक महाराष्ट्रान शिरोडा वेंगुर्ला आसा थंयसून सुद्दां भक्त या स्वामी समर्थ मठान आणि हे प्रकट दिन णव नोव्हेंबर ह्या दिसा हांगा सकाळी सगळे पूजन झाल्यानंतर हांगा खास करून या स्वामी समर्थ मठाचे बांदकामाक लागून हंगा देणगी कुपन हे थोडशो दो आन ॲट्रेक्टिव्ह अशे आसा हांगा जवळ जवळजवळ पांच फोर व्हिलरी एक ती रिक्षा अश्यो स आसा आनी चार फसिनो गाड्या जवळ जवळ सगळ्या धा प्रायजीस आसा हे प्राय हे आम्ही गेल्या वर्सा सम सुरू केली असा आणि गेल्या वर्ष बऱ्यापैकी प्रतिसाद मिळव भक्तांचं ह्या वर्सा हा मागता की तुमचं आशिर्वाद तुमचा तेको स्वामी समर्थ परिवार मठाक लागचो आणि जो लॉट्री द्या रूपांतरण रुपांतरात लॉटरी तुम्ही आधार करचो आणि ही पालखी परिक्रमा जी ही अठ्ठावीस तारखेच्या सुरू जातली ती बद्ध आठ नोव्हेंबर इथल्या आदल्या दिसा प्रगट दिनाच्या आदल्या दिसा हे स्वामी समर्थ मठान पवतले आणि पेडणे आणि बार्देश तालुक्या हे सबंद तालुक्याची एक परिक्रमा जी हे पालखी उत्सवाचं आमचे मित्र प्रणव परब हा अध्यक्ष केल्ले आसा तशेंच आमचे रितेश आसा उपाध्यक्ष जो मयूर आसा तशेंच समर्थन संघटनेचे सगळे सदस्य आसा बाकी स्वामी समर्थ परिवारा मठाचे सगळे सदस्य असा हा ह्या पेडणे आणि बार्देश तालुक्याचे प्रमुख पालखी प्रमुख अध्यक्ष जे आसा प्रणव परब हे थोडक्यात तुम्हाला माहिती देतली पाल की पालखी कशी होती टी व्ही माडेला साईडीच्यासवाड्या असतं करासवाड्याच्या योन आम्ही साईनगर आल्टोणाचे दूळ असा साई मंदिर थंयसर आम्ही त्या दिसा आमी बेगीन मुक्काम करपचे आसा कारण त्या दिसा तुळशीचे लग्न जाल्लें आसा सो आमचे सेवेकरी आणि सगळे भक्तांक तुळशीच्या लग्ना आसतलें सो आमी बेगीन थंय मुक्काम करतले नेक्स्ट डे आम्ही सगळे आल्दोना कंप्लीट करून तशेंच म्हापसा येवन म्हापसाचो सगळो कंप्लीट करतले आम्ही राती बोडगिणी आम्ही आनी आणि गिरी मुक्काम असतो रातचो नेक्स्ट डे आम्ही भाग सरतले तसेच गिरीची देवळं करून सांगोल्ड्या करून परवरी काप्रेश्वर बी करून आम्ही सायबेच्या पिलेन बी करतले सगळे आम्ही आम्ही बेती आम्ही स्वाती समर्थ मठात थंयच्यान करतले आणि निल्ला आमचो मुक्काम आसतलो निल्लाचा मुक्काम उपरांत उपरात कांदोळे वचून नेक्स्ट डे कांदोळे कलांगूट हे करून आम्ही नागव्या महाप्रसाद जातलो नागवेचो महाप्रसाद केल्या उपरांत नेक्स्ट आमचे पळय ते आम्ही पर्रा बी करून काणक्या वेल्या बी करतले आणि रातचो वेगळे आमचो मुक्काम जातलो वेर्चा मुक्काम झाल्या उपरात नेक्स्ट डे आम्ही परत ते आमी थंयच्यान अंजुना सायडीन येतले आरपरा बी सगळे करून अंजुना का, करून आम्ही कायसोवा करतले आमी वाडी आमचं शिवोले वाडी आमचो मुक्काम जातलो रातचो नेक्स्ट डे आम्ही तशेंच आसगांवचे आसगांवा कंप्लीट करून शिवोले गॉल हंगाल हे असतो मार्ना महाप्रसाद थंच्या तसेच मार्नेच्या वचन परत कुचेली बी आम्ही करून सडियातल्यान परत रिटर्न शिवोले येतले आणि सांचं हंगा परतावाडा बावडवाडा हर मुक्काम जातो सिद्धेश्वर देवळात आणि तसेच नेक्स्ट डे जो असा जो पालखेचा जो बारा दीस डे बाराव दीस असत त्या दिसा आम्ही सकाळी भारत सरचे ना दनपार आम्ही भाग सरतले आणि दांड्या वेल्या गुड्यातल्यानं कंप्लीट करून आम्ही आठ तारखे स्वामी समर्थ परिवार मठ आमच्या मठात हर परत आठ तारखेक पावतले आणि दुसऱ्या दिसा प्रगट दिन साजरा करतो त्याच्या आदल्या दिसा रातची परत हंग पालकीवतात स्टेर आमच्या पालके खाती हा वाट प त्यांचेकडे मागता की सगळ्यांनी देवळांना मी जाता तितले एक कोणीच असे जाता ट्राय था जा तितली ट्राय so, करपाची की आपल्या देवळान वचून दर्शन घेवप कारण आम्ही वाटेर जशी पालखी थांबयता पण गरा जितली आम्ही चड जागे राहतात तितलो फुडलो टायमिंग चुकता सो अनू आम्ही पालखी वाटेर खंयच थांबोवचे ना घराघरांनी असे पर्सनली कोणाकच थांबोवचे जर देवूळ लागी ना घाईक घराचे लोक एकीकडे तरी जमा खंय तरी आमी पालखी थांबोया आमचे दोन भटजी असतात थंयसर दोन सेवेकरी असतात सो चार जणांना आमकां वांगडा पाया पडपास दर्शन घेवपाक मेळटा सो तुम्ही जर पर्सनली एकटेकडे थांबवले जाल्यार एकूच ते तीनकडे आणि पाया ता, तो टायम वेस्ट जाता सो मातशें रिक्वेस्ट करता सगळ्यां सगळ्यांकडे की जा, लागीं जर तुमकां जाल्यार तुम्हाला देवळा देवळाकडे तुम्ही येऊचे आणि जर आमच्या कोण जॉईंट जाऊक होता आमच्या वांगडा जाल्यार अवश्य सगळ्या भक्तांनी सकाळी हांगासर अठ्ठावीस तारखे येवपाचे कारण आम्ही आठांक सारके भायर सरतले पयलो जो दीस आता मात्र वडा सो सकाळी साडे सातांक हांगासर सगळ्या भक्तांनी पावचं अशी सगळ्यांकडे मागणी करता